नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी देवचंद बिडगर आपल्या आवडते चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचा या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मार्केटची अपडेट जाणून घेण्यापूर्वी दोन गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. मनमाड कृषी उत्पन्न बाजार समिती ही खूप जुनी बाजारपेठ आहे आणि आपल्या आजोबापासून, वडिलांपासून आपण येथे कांदा असेल, मका असेल, धान्य बाजार असेल, भाजीपाला असेल, या सर्वच गोष्टी विकतोय. आणि याला कॉम्पिटिशन मध्ये एक मार्केट कमिटी प्रायव्हेटला उतरली आहे. पण सर्वांना आग्रहाची विनंती आहे की ज्यांनी आपल्याला एक हात दिला आणि आपल्या शेतीचं उत्पन्न विकण्यासाठी एक आधार दिला, अशी जुनी मार्केट कमिटी, तर ह्या मार्केट कमिटीमध्ये आपण सर्वांनी आपला शेतमाल विक्रीस आणावा ही कळकळीची विनंती. याचं कारण असं आहे मित्रांनो, याच्यावरती गव्हर्नमेंटचा वचक आहे, आपल्या पैशाला एक रुपयालाही कुठं पोचा नाही. आपण विकलेल्या मालाचे पैसे हे मार्केट कमिटीला असेल, व्यापाऱ्याला असेल, देण्यासाठी बंधनकारक आहे. पण प्रायव्हेटमध्ये तसं नाही. तिथं प्रायव्हेटली वचक आहे, कुठलाही आधार नाही, काही नाही. दोन पैसे जरी आज तुम्हाला लालसेपोटी जास्त मिळत असेल, पण तरीही आपल्या प्रगतीमध्ये ज्या मार्केटचा हिस्सा आहे, ज्यांनी ही बाजारपेठ इथं खुली केलेली आहे आणि आपण बऱ्याच दिवसापासून इथे माल विकतोय, आजही आपण आपला माल या मार्केटमध्ये विकावा अशी तुम्हाला माझ्यातर्फे असेल किंवा मार्केट कमिटीतर्फे असेल अशी कळकळीची जाहीर विनंती. मार्केट अपडेट आपण बघणार आहोत पुढं, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इसके साथ में जो भी व्यापारी लोग, भाई लोग हमारा वीडियो देखते हैं, अदर स्टेट MP, UP, Bihar, Rajasthan, जहां से भी ये लोग देख रहे हैं कि मार्केट के अपडेट जानते हैं, वो लोगों के लिए भी मैं थोड़ी सी बात करना चाहता हूँ. जो लोग होलसेल में मेज यानी मका खरीदना चाहते हैं, उनके लिए ये मार्केट में सुविधा है. यहाँ से हम आपको जो चाहे माल, जितना टन चाहे माल यहाँ से परचेस करके हम दे सकते हैं. आप हमारे नंबर पे कांटेक्ट कर सकते हैं और अपने रिक्वायरमेंट के हिसाब से यहाँ से आप माल परचेस कर सकते हैं. ये इसके लिए सारा सपोर्ट हम देंगे, सारी चीजें आपके सामने होंगी. तो आपको अगर माल चाहिए तो बिंदास आप कांटेक्ट कर सकते हैं, यहाँ पे आ सकते हैं, सारी जांच पड़ताल आप कर सकते हैं. और जो लोगों ने भी मुझे कांटेक्ट किया इस नंबर पे, वो लोग भी कुछ आना चाहते हैं, खरीदना चाहते हैं, तो वो भी यहाँ पे आ सकते हैं, मार्केट की सारी अपडेट जान सकते हैं और अपना माल खरीद सकते हैं, ले सकते हैं. तो दोस्तों, वीडियो कंटिन्यू कीजिए, मार्केट की अपडेट आगे आने वाली है. तो धन्यवाद, व्हिडिओ कंटिन्यू कीजिए.
2174, 2174 रुपये, तीन पेटी.
सगळे देखा काही खुले पेपर.
हा 2000 रुपये, 2001, 40, 41,
एक.
42, 46, 48,
2042, 45, 46, 47, 48, 2048, 49, 250, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 70, 71, 72, 73, 2073 रुपये 3 केटी 84, 85, 94, 294, 2100 रुपये, 2101, 2110,
ये राष्ट्रवादी. 2100 बोलले रे. 10.
20,
2120, 2121,
31.
22.
2122, 23, 21 23, 24, 25, 26, 27, 30, 31, 40, 41, 41 42, 45, 46, 47, 48, 50,
26.
उकर उकर खाली उकर.
51.
151, 52, 153, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 1 62, 63, 65, 66, 166, 166 रुपये 3 पेटी 2101 रुपये, 21 10, 11, 21 20, 21 21, 21 22, 23, 21 40, 21 40, 41, 45, 46, 51 50, 51, हा 55, 51 55, 56, 57, 58, 51 60, 61, 51 62, 63, 64, 65, 70, 71, 51 72, 73,
55. 57. 61. 66. आणि लावून हो.
1 73, 1 74, 75, 1 75 रुपये 3 पेटी
74. मनमाड ॲडव्हान्स चालेल भाऊ.
2100 रुपये,
मनमाड पेपर कांदा में भी 40
21 40, 41, 50, 51,
वाजवाडी का? हो.
60 म्हणले 60.
21 60, 61, 70, 71, 80, 81,
टिकला पाहिजे बरं का. हो, हाय टिकला पाहिजे, बरोबर आहे तर.
1 81, 82, 83, 2183 रुपये.
नावाखाली.
कोण
ते बोलताय ना.
त्यांचे 83 3 पेटी. शेतकरी थोडे मागे सारखा थोडे फक्त जरा.
हो.
2000 रुपये, 2001 रुपये, 2001, 2002, 2010, 11, 2015, 16, 2020, 21, 2030, 31, 2040, 2040 रुपये, 2040 रुपये,
एक.
तीन पेटी 61, 70, 71, 272, हा 73, 280, 81, 281, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 290, 91, 92, 93, 94, 294 रुपये.
80 80.
तीन नाना भाऊ 73, 75, 76, 77, 78, 80, 280, 81, 82, 83, 283 रुपये, 84, 85, 290, 290 रुपये. तीन केटी 40 रुपये, 41, 250 51, 260 61, दोन हा 265, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 272, 73, 74, 75, 76, 77, 78, 280, 81,
काय डिमांड आहे? 82,
82, 83, 84, 85, 86, 87, हा 88, 89, 290, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 2100 रुपये, 2101, 2102, 2103, 2104, 2105, 2106, 2107, 2108, 2110, 11, 2112, 2112 रुपये.
88,
तीन केटी. हो मनेश भाऊ, 2000 रुपये झाले. 2000 रुपये, 2001, 2010, 11, 2020, 21, 2025, 26, 2030, 31, 2035, 36, 240, 240 रुपये, 240 रुपये.
व्यवस्थितच सांगितलं. हा, 2250.
तीन पेटी. एक, 2001, 10, 11, 2020, लवकर लवकर पीठ द्यायचं.
हा,
221, 230, 31,
2250 लावून दे.
लवकर लवकर घ्या. 40.
240, 41, 250, 250 रुपये.
लवकर लवकर घ्या. 50.
तीन ओबीटी.
मका अपडेट आज तुम्ही बघितलं, मार्केटची पोझिशन काय आहे त्या हिशोबानं आपल्या व्हिडिओला शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.